नमस्कार, शुभ सकाळ. काल एक दुर्घटना घडली. महाराष्ट्रातील एक मोठा बैल, मोठा लक्षाच्या दावणीतला वाटेगावकरांचा सर्जा याचं काल निधन झालं आणि त्या सर्जाला भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या फॅमिलीकडून, माझ्या बकासूर फॅन्सकडून. नक्कीच काल घटना घडली, खूप वाईट घडली, कारण की सगळ्या महाराष्ट्राला हादरून गेला तो. कासेगावमध्ये तुम्ही बघितलं, ज्यावेळेस वन बी एच के फ्लॅटचं मानकरी शंभू आणि रायफल झाला, त्या मैदानात दोन नंबरचा मानकरी होता हा वाटेगावकरांचा सर्जा. नक्कीच त्या सर्जाला काल देव आज्ञा झाली आणि नक्कीच त्यांच्या कुटुंबाला सावरण्यासाठी देव ताकद देव आणि सर्जाला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाटेगावकरांच्या. चला मग सुरुवात करू. आज मैदान होते चोराडे या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आज कोणकोणते बैल कोणत्या गटात पळणार आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या चोराडेच्या मैदानामधील गटाला. गट क्रमांक एक मध्ये लिंब या गावचा बैल पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक दोन मध्ये भुजंगराव नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये चोराडे गावचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चार मध्ये आदत किंग सर्जा आणि आमदार बहात्तर बहात्तर हा बैल पळताना दिसेल. पाच नंबरला गटामध्ये कटफळकरांची रायफल हा बैल पळताना दिसेल. सहा नंबरच्या गटामध्ये गारळेवाडीकरांचा बैल पळताना दिसेल. सात नंबरला वजीर पळताना दिसेल. आठ नंबर गटामध्ये मोन्या पळेल, कार्तिकी अजय जाधव कलेढोणकरांचा बैल पळताना दिसेल. नऊ नंबर गटामध्ये आदत किंग चिमण्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक दहा मध्ये रावण आणि भुंगा हा घरचा साज पळताना दिसेल मैदानामध्ये आज. अकरा नंबर गटामध्ये आदत किंग वाघऱ्या बारा बारा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बारा मध्ये पिंगळीकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत त्या गटामध्ये राजा पळेल विश्वास पाटील यांची नवीन खरेदी आहे तो. तेरा नंबर गटामध्ये आदत किंग पिकअप पळताना दिसेल. चौदा नंबर गटामध्ये स्वरा विजय मदने तसेच सर्जा राजा मांडवे फॅन्स यांचा बैल पळताना दिसेल. पंधरा नंबर गटामध्ये पाखऱ्या आणि हरण्या घरचा साज पळताना दिसेल आज मैदानामध्ये. गट क्रमांक सोळा मध्ये वानेवाडीकरांचा पंजाब हा बैल पळताना दिसेल. सतरा नंबर गटामध्ये लक्षा ग्रुप शिरवडे यांचा बैल पळताना दिसेल. अठरा नंबर गटामध्ये कृष्णा नावाचा बैल पळताना दिसेल. एकोणीस नंबर गटामध्ये आदत किंग देवा मासुर्णेकरांचा हा बैल पळताना दिसेल. वीस नंबर गटामध्ये पेडगावकरांचा बाजी आणि भैरव ही जोडी पळताना दिसेल. तसेच बावऱ्या आणि हरण्या ही सुद्धा जोडी पळताना दिसेल. एकवीस नंबर गटामध्ये सिकंदर फॅन्स रहिमतपूर यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये घानंदकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेवीस मध्ये स्वरा विजय मदने यांचा बैल पळताना दिसेल.
गट क्रमांक चोवीस मध्ये बाजी पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये वडूजकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये विठ्ठल नाना अजय शेट यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया तेजा पळतोय की दिवाण्या पळतोय. गट क्रमांक तेवीस मध्ये किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा भारत किंवा रैना किंवा जलवा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये बैजा पळेल दुर्गवाडीकरांचा. गट क्रमांक एकोणतीस मध्ये आदत किंग रफ्तार शिरतोडे यांचा पळताना दिसेल. गट क्रमांक तीस मध्ये बलवडी यांचा मन्याभाई आणि लक्षा आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल त्या गटात तीस नंबरच्या. एकतीस नंबर गटामध्ये सोन्या ड्रायव्हर यांच्या नावाने बैल पळणार आहे. कोणता बैल पळणार आहे बघूया. बत्तीस नंबर गटामध्ये आदत किंग चिमटा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस मध्ये बुलढाणाकरांचा बैल पळताना दिसेल. कोणता बैल पळताना दिसेल बघूया. गट क्रमांक चौतीस मध्ये आदत किंग वादळ आणि पिंट्या आदत किंग हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पस्तीस मध्ये विटकीकरांचा रुद्रा आणि भवानीवाडीकरांचा लक्षा ही दोन बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल. छत्तीस नंबर गटामध्ये गाम जांभोळेकरांचा वशाभाई आणि बेलवडेकरांचा रा रा राचाबाई हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये फायटर उर्फ छोटा सर्जा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अडतीस मध्ये पिस्टन चाळीस चाळीस हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोण पळतंय त्यांच्या नावाने. गट क्रमांक चाळीस मध्ये पिवळे वादळ सर्जा हा बैल पळताना दिसेल. एक्केचाळीस गटामध्ये पुसेगावकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बेचाळीस मध्ये बाजी आणि भैरव ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये वडूजकरांचा घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये पब्लिक किंग नखऱ्या आणि आदत किंग गरुडा तसेच बुलेट ही मोठी लढत चव्वेचाळीस गटामध्ये दिसेल. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये आदत किंग सोन्या हा बैल पळताना दिसेल. शेहेचाळीस गटामध्ये फौजी ग्रुप बुलढाणा तसेच सर्जा धनवडेवाडीकरांचा हे बैल पळताना दिसतील. सत्तेचाळीस गटामध्ये विटा एक हजार नऊ सर्जा तसेच जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा किंवा त्यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोण पळतंय. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये पिंपळीकरांचा लक्षा तसेच पिंटू शेठ तांदळे यांचा पक्षा पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये आंबेगावकरांचा तुफान पळताना दिसेल. गट क्रमांक पन्नास मध्ये निमसोडकरांचा नवशा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एको एक्कावन्न मध्ये आदत किंग गरुडा पंचावन्न पंचावन्न हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावन्न मध्ये टेंभूवाडीकरांचा शंभू पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये आदत किंग कृष्णा पळताना दिसेल. गट क्रमांक चोपन्न मध्ये मोन्या ग्रुप चिंचनेरकरांचा बैल दिसेल. गट क्रमांक पंचावन्न मध्ये सर्जा फॅन्स मोठेवाडी हा बैल पळताना दिसेल.
छप्पन्न गटामध्ये सर लक्षा फॅन्स भवानीवाडीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये ससा पळेल. गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये शिवराज ढाबा यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये आदत किंग जित्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक साठ मध्ये छोटा सोन्या हा बैल पळताना दिसेल. गट गट क्रमांक एकसष्ट मध्ये शंकर सोळा सोळा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बासष्ट मध्ये गोट्याबाई खरसुंडीकरांचा आणि आदत किंग दुर्गा पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेसष्ट मध्ये लिंब या गावचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौसष्ट मध्ये पक्षा पळेल कालगावकरांचा, तसेच डायमंड सुद्धा पळताना दिसेल. गट क्रमांक पासष्ट मध्ये हरण्या पळेल भाग्यनगरचा. गट क्रमांक सहासष्ट मध्ये भैरव आणि शिवा तसेच छत्रपती संभाजीनगरचा चिक्या पळताना दिसेल. गट क्रमांक सहासष्ट मध्ये आदत किंग बोला तसेच लक्ष आदत किंग पळताना दिसेल. सदुसष्ट मध्ये महेश अप्पा कालगाव शालगावकरांचा बैल पळताना दिसेल. अडुसष्ट मध्ये कलेढोणकरांचा बैल पळताना दिसेल, तसेच रत्नागिरीचा सुद्धा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणसत्तर मध्ये मसाईवाडीकरांची रायफल पळताना दिसेल. सत्तर गटामध्ये खंड्या आणि चिक्क्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकाहत्तर मध्ये सर्जा ग्रुप यांचा बैल पळेल, बादशाह सुद्धा पळेल. गट क्रमांक बहात्तर मध्ये स्वाती ट्रॅव्हल्स चोराडे यांचा बैल पळताना दिसेल. आणि गट क्रमांक शेवटचा त्र्याहत्तर सागर बर्गे कोरेगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. बघू त्यांचा कोणता बैल पळतोय. नक्कीच आजच्या मैदानामध्ये टोटल त्र्याहत्तर गट पळणार आहेत चोराडीच्या मैदानामध्ये, एक आदत एक बैल. नक्कीच बघूया, चला मग लागा तयारीला, कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहे नक्कीच. आणि काल जी घटना घडली त्याच्या पुन्हा एकदा मी वाटेगावकरांच्या सर्जाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो, भावपूर्ण श्रद्धांजली दिली आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.